शिवाजी महाराजांचा ऑरा काय होता माहितीये तुम्हाला? Welcome to Shivsutra series, ज्यात आपण मराठ्यांच्या इतिहासातल्या तुम्हाला माहीत नसलेल्या गोष्टी सांगणार आहे. मित्रांनो, शिवाजी महाराज औरंगजेबाला भेटायला जेव्हा आग्र्याला गेले होते तेव्हा त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं तेज आणि ऑरा बघून न राहून परकालदास नावाचा राजस्थानी अधिकारी शिवाजी महाराजांविषयी काय लिहितोय? तो म्हणतोय, शिवाजी महाराज छोट्या लवाजमासहित आले. त्यांचे घोडेस्वार 250 आहेत, 100 शिलेदार असून उरलेले बारगीर आहेत. महाराज पालखीतून प्रवास करतात. त्यांचे निशाण नारंगी असून त्यावर जरीचे काम केलेले आहे. महाराजांचे इतर अधिकारी सुद्धा पालख्यांतूनच प्रवास करतात. आणि आता पुढचं वाक्य जरा जास्त महत्वाचं आहे, नीट ऐका. तो लिहितो, शिवाजी महाराज थोडे कमी उंचीचे असून ते सडपातळ आणि विलक्षण गोरे आहेत. हा माणूस राजा आहे हे सांगण्याची गरज पडत नाही. शिवाजी महाराजांचं हे वर्णन ऐकून अंगावर काटा येतोय. तो थांबत नाही, तो पुढे लिहितो, त्यांना पाहताच ते धैर्यवान आणि मर्द असल्याचे दिसून येते. महाराजांना दाढी आहे आणि महाराजांसोबत त्यांचा 9 वर्षाचा मुलगा सुद्धा आहे. तो अतिशय देखणा आहे, राजबिंड आहे. तो अतिशय गौरवर्णाचा म्हणजे गोऱ्या रंगाचा आहे. शिवाजी महाराज ज्या पालखीत बसतात ती पालखी सर्वत्र चांदीने मढवलेली असून तिचे पाय सोन्याचे आहेत. म्हणजे औरंगजेबाच्या एरियामध्ये जाऊन तिथल्या लोकांना शिवाजी महाराज स्वतःचं कौतुक करायला भाग पाडत असतील तर शिवाजी महाराजांचं तेज आणि आजच्या भाषेमध्ये शिवाजी महाराजांचा ऑरा काय असेल याची कल्पना करा. शिवाजी महाराजांबद्दल ही गोष्ट तुम्हाला माहित होती का? जर नव्हती तर हा व्हिडिओ शेअर करा आणि शिवसूत्राच्या पुढच्या एपिसोडसाठी फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा.